हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत मुळ्याचा पराठा कसा बनवायचा. तर चला मग झटपट बनवूया मुळ्याचा पराठा, जो खायलाही खूप छान चवीला लागतो. आणि मुळ्याची भाजी आवडत नसेल, मुळा कोरडा खायला आवडत नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. इथं मी एक मुळा किसून घेतलेला आहे, इथं बारीक किसून घेतलेला आहे, एकदम बारीक बारीक किसणीच्या साहाय्याने तुम्ही किसून घेऊ शकता किंवा मिक्सरलाही याचे बारीक तुकडे करून बारीक करून घेऊ शकता. इथे मी बारीक केल्यानंतरनं आपण इथे पाहू शकता अशा पद्धतीने याच्यामध्ये पूर्ण पाणी निथळून काढायचं आहे. आपण हे थोडे थोडे मिश्रण हातात घेऊन पूर्ण याच्यामधले पाणी काढून घेणार आहोत, ज्यामुळे आपला पराठा छान होतो किंवा अगदी चिकट होत नाही. जेव्हा आपण याचे सारण भरतो किंवा स्टफिंग करतो तेव्हा ते अगदी पानचट होत नाही आणि पराठा लाटायलाही खूप सोपा जातो. त्यामुळे आपण ह्या मुळ्यामधील सर्व पाणी निथळून घेणार आहोत. घरातील लहान मुले किंवा मोठ्या व्यक्तीही मुळा खात नसतील तर तुम्ही अशा प्रकारचे पराठे नक्की ट्राय करून बघा, खूप छान चवीला लागतात. हे तुम्ही अगदी एखाद्या दह्यासोबतही खाऊ शकता किंवा सॉसबरोबरही तुम्ही खाऊ शकता. आता इथे मी पूर्ण मुळ्यातून पाणी निथळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये निथळून घेतलेला मुळा आपण पुन्हा टाकणार आहोत व तो सुट्टा करणार आहोत, कारण की आपण त्याच्यावर खूप दाब दिला होता, त्यामुळे तो अगदी घट्ट बनलेला आहे. सुट्टा करून घ्यायचा. त्यामुळे जेव्हा आपण याच्यामध्ये जे मसाले टाकू, मीठ तिखट टाकू, तेव्हा ते पूर्ण आपल्या मिश्रण लागलं पाहिजे. त्यामुळे पुन्हा आपण हा मुळा एकसारखा मोकळा करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये इथं मी एक अर्धा चमचा हळद टाकलेला आहे, एक चमचा जिरं टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. नंतर याच्यामध्ये मी एक चमचा धनेपूड घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मसाले वापरू शकता. इथं मी थोडंसं लाल तिखट वापरलेलं आहे, कारण की मुळा आधीच थोडासा तिखट म्हणाल तरी चालेल, त्याची चव थोडीशी त्या टाईप असते, त्यामुळे मी इथं अगदी थोड्या प्रमाणात तिखट वापरलेलं आहे. आणि इथे मी आपला गरम मसाला थोडासा टाकलेला आहे. आता हे मिश्रण आपण एकत्र एकजीव करून घेणार आहोत. एक चमच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही हे हाताच्या साहाय्यानेही एकत्र एकजीव करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता हळद किंवा लाल तिखट आपण टाकलेला आहे, गरम मसाला टाकलेला आहे, त्यामुळे आपल्या मिश्रणाला किती छान कलर आलेला आहे. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, अगदी मोकळं कोरडं झालेलं आहे. अगदी थोडा वेळ ठेवलं तर अगदी किंचित पाणी सुटतं, त्याला जास्त पाणी सुटत नाही. इथे मी कणकेचा एक गोळा घेतलेला आहे आणि तो छान पिठामध्ये बुडवून त्याची एक छोटी पारी तयार करून घ्यायची.
आणि मीडियम साईजची पारी तयार केली की आपण याच्यामध्ये या पारीमध्ये जे आपण मिश्रण केले होते किंवा स्टफिंग बनवलं होतं ते भरणार आहोत. त्याच्या आधी थोडंसं पीठ भुरभुरायचं, त्यामुळे जेव्हा आपण ते मिश्रण त्याच्यावर टाकू, जर त्याला थोडंसं पाणी सुटलेलं असेल किंवा थोडंसं पाणी राहिलेलं असेल तर ते पीठ ऑब्झर्व करू शकतो. म्हणजे पराठाही आपल्याला लाटायला खूप अगदी सोप्या पद्धतीने येतो आणि लगेच लाटला जातो, तो चिकटतही नाही. आता याचे तोंड बंद करून आपण याची छोटीशी एक पोळी लाटून घेणार आहोत. आता याची आपण एक छान पोळी लाटून घेणार आहोत किंवा पराठा लाटून घेणार आहोत. थोडासा हलक्या हाताने आपण प्रेस करून घेणार आहोत आणि नंतर एकसारखा लाटून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता, अगोदर मी कडा लाटून घेतलेला आहे. तर हा छान पराठा लाटून झाला आहे. त्याच्यावर पुन्हा मी एकदा पीठ टाकून पुन्हा एकदा थोडासा लाटून घेत आहे. इथे तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. तवा छान गरम झाला की त्याच्यावर तेल सोडणार आहे. तुम्ही इथे तूपही वापरू शकता, परंतु थोडंसं तूप लगेच सोडल्यानंतर ना ते खूप करपतं किंवा खूप धूर निघतो, त्यामुळे मी अगोदर इथे थोडंसं तेल सोडून पराठा त्याच्यावर टाकलेला आहे. आता हा पराठा दोन्ही बाजूनी आपण छान खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता हे पराठे आपण एकसारखे लाटून एकसारखे भाजून छान खरपूस घेणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. अगदी चवीला खूप चविष्ट लागते आणि खूप हेल्दीही आहे. अगदी तुम्ही मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. अगदी कोण आवडत नसेल तर तेही आवडीने खातील, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आता उरलेले पराठेही मी अशाच पद्धतीने सर्व बनवून घेते. अगदी हे छान खरपूस भाजायचे, त्यामुळे जेव्हा आपण ते दह्यासोबत किंवा चटणीसोबत खाऊ तेव्हा त्याचे क्रिस्पीनेस लागतो, त्यामुळे ते छान खरपूस भाजून घेणार आहोत. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.